नमो बुद्धाय मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. मुख्य भाग 6, निम्नस्तराच्या व्यक्तींची धम्मदीक्षा. त्यातील उपभाग 1, उपाली नाव्याची धम्मदीक्षा. कपिलवस्तूला परत जात असताना उपाली न्हावी विचार करू लागला, शाक्य हे भयंकर स्वभावाचे लोक आहेत. या अलंकारासह मी परत गेलो तर माझ्या सोबत्यांना ठार मारले आणि त्यांचे अलंकार घेऊन पळालो असे समजून ते मलाही ठार मारू शकतील. मग शाक्यकुळातील हे तरुण ज्या मार्गाने गेले त्या मार्गानेच मी का जाऊ नये? खरोखरच मी का जाऊ नये? उपालीने स्वतःलाच विचारले आणि ते अलंकाराचे गाठोडे पाठीवरून खाली उतरून एका झाडाला ते टांगून तो म्हणाला, ज्याला हे सापडेल त्याने भेट म्हणून ते घेऊन जावे. आणि तो शाक्य तरुणांच्या मागोमाग जाण्यासाठी मागे फिरला. शाक्यांनी त्याला दुरूनच येताना पाहिले. ते म्हणाले, उपाली, तू परत का आलास? तेव्हा त्याने आपल्या मनातील गोष्ट त्यांना सांगितली. त्यावर शाक्य म्हणाले, उपाली, तू परत गेला नाहीस हे बरे केलेस, कारण शाक्य हे भयंकर स्वभावाचे लोक आहेत आणि त्यांनी तुला कदाचित ठारही मारले असते. आणि जेथे भगवान बुद्ध होते तेथे ते उपाली नाव्याला बरोबर घेऊन गेले. तेथे पोहोचल्यावर त्यांनी भगवंतांना वंदन केले आणि ते एका बाजूला बसले. याप्रमाणे बसल्यावर ते भगवंतांना म्हणाले, भगवंत, आम्ही शाक्य गर्विष्ठ आहोत आणि हा उपाली न्हावी बऱ्याच दिवसापासून आमची सेवा करीत आहे. भगवंतांनी आमच्या अगोदर त्याला आपल्या भिक्खू संघात घ्यावे, म्हणजे त्याला आमच्याहून ज्येष्ठ समजून आम्ही त्याला अभिवादन करू, हात जोडून वंदन करू, म्हणजे अशा रीतीने आमच्यातील शाक्यत्वाचा गर्व कमी होईल. तेव्हा तथागतांनी पहिल्या प्रथम उपाली नाव्याला प्रवज्जा देऊन भिक्खू संघात सामील करून घेतले आणि त्यानंतर त्या शाक्य कुळातील तरुणांना भिक्खू संघाची दीक्षा दिली. उपभाग 2, सुनीत नावाच्या भंग्याची धम्मदीक्षा. राजगृहात सुनीत नावाचा एक भंगी राहत होता. लोकांनी रस्त्यावर टाकलेला केर कचरा व घाण साफ करून झाडूवाला म्हणून काम करून तो आपला उदरनिर्वाह करीत असे.
पिढीजात असा हा त्याचा खालच्या दर्जाचा धंदा होता. एके दिवशी पहाटे भगवंत उठले. त्यांनी चीवर धारण केले व बऱ्याचशा भिक्खूंसह भिक्षा मागण्यासाठी ते निघाले. यावेळी सुनीत रस्ता झाडीत कचऱ्याचे व घाणीचे ढीग गोळा करीत होता. नंतर त्याला टोपलीत भरून हातगाडीवर ओढीत नेणार होता. आणि ज्यावेळी त्याने भगवंतांना आणि त्यांच्या मागून चालणाऱ्या भिक्खूगणांना येताना पाहिले, त्यावेळी त्याचे अंतःकरण आनंदाने भरून गेले. परंतु त्याला त्यांची भीतीही वाटली. लपून राहण्यास रस्त्यावर एखादी जागा न मिळाल्यामुळे त्याने आपल्या गाडीचे जोखड भिंतीला लावून ठेवले व तो भिंतीला चिकटून उभा राहिला आणि हात जोडून त्याने भगवंतांना नमस्कार केला. त्याच्याजवळ आल्यावर भगवंत आपल्या दिव्य मधुर वाणीने त्याला म्हणाले, सुनीता, आपल्या दरिद्री जिन्याचा तुला काय उपयोग आहे? गृहत्याग करून तू माझ्या संघात येतोस का? आणि अमृत वर्षावाचा आनंद अनुभवीत सुनीत म्हणाला, या जीवनात भगवंतासारखे थोर पुरुषही जर या संघात आहेत तर मी का जाऊ नये? भगवंतांनी मला कृपा करून संघात सामील करून घ्यावे. तेव्हा भगवंत म्हणाले, भिक्खू ये. आणि त्या शब्दोच्चाराबरोबर सुनीताला प्रवज्जा आणि उपसंपदा मिळाली आणि त्याला चीवर आणि भिक्षापात्र देण्यात आले. भगवंतांनी त्याला विहारात नेऊन धम्म आणि विनय यांची शिकवण दिली आणि ते म्हणाले, शील, संयम आणि दमन यांच्यामुळे मनुष्य शुद्ध होतो. सुनीत इतका थोर कसा झाला हे विचारले असता भगवान बुद्ध म्हणाले, रस्त्याशेजारी टाकलेल्या उकिरड्यावर ज्याप्रमाणे सुगंधित व सुंदर पुष्प उमलावे त्याप्रमाणे अंतर्दृष्टी नसलेल्या ह्या क्षुद्र प्राण्यांच्या आंधळ्या जगात आणि केर कचऱ्यासारख्या ह्या इहलोकात बुद्धपुत्र देखील प्रकाशमान होऊ शकतो. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.
तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे. सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे.
नमो बुद्धाय.